नमस्कार, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय मटारची कचोरी. तर त्यासाठी ही हिरवी हिरवी छान ताजी ताजी मटार आणली आहे. खुसखुशीत अशी कचोरी आपल्याला बनवायची आहे.
तर त्यासाठी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 2 वाट्याच मटार पण लागणार आहे याला. या पिठामध्ये आता आपण कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहे. हे तेल गरम आहे त्यामुळे थोडं चमच्यानी मिक्स करून घ्या आणि नंतर हाताने आपण मळून घेऊ. एकदम हाताने करू नका कारण चटका लागू शकतो गरम तेलाचा. आता हाताने आपण पूर्ण पिठाला तेल लागेल असं मळून घेऊया. नंतर यात मीठ घालू आणि आपल्याला पोळीची जशी कणिक मळतो ना आपण त्यापेक्षा थोडं घट्टसर मळायचं आहे पीठ. आता मीठ घातलं आहे. इथे गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा पण घेऊ शकता किंवा 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ असं पण करू शकता. मला मैदा घ्यायचा नव्हता म्हणून मी फक्त गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि पोळीच्या कणकेपेक्षा पण थोडा घट्टसर मळून घेतला आहे. हे पीठ आता 15 ते 20 मिनिट झाकून ठेवायचं आहे. त्याला थोडं तेल लावलं आहे वरून आणि आता झाकून ठेवते. तोपर्यंत आपण मटारचं सारण करूया. कढईत मी थोडी सोप भाजून घेते आहे. सोप थोडीशी जाडसर कुटून घ्यायची आहे. कुटून किंवा पोळपाटावर लाटण्याने पण आपण बारीक करू शकतो. कढईत थोडं तेल घातलं, अगदी थोडं तेल घालावं लागतं आणि 2 वाट्या मटार घातली. मटार छान भाजून घ्यायची. मटारला थोडे डाग पडेपर्यंत भाजायची, अगदी थोडे थोडे डाग पडेपर्यंत भाजायची. मटार भाजताना यातच 3 मिरच्या घातल्या, 3-4 मिरच्या आणि आलं थोडं, 1 इंच आल्याचा तुकडा घातला आहे. झाकून ठेवा म्हणजे ती कडक होणार नाही, नाहीतर मटारची जी वरची साल असते ना ती कडक होते. आता त्यात मीठ घातलं आहे भाजतानाच, हिंग घातला, सगळं मिक्स करून घेऊया छान.
आणि थंड करायला काढून ठेवलं आहे. थंड झाल्यानंतरच मिक्सरमधून काढावं लागेल. आता ही भाजलेली सोप होती मी ती जाडसर कुटून घेत आहे. मिक्सरमध्ये आता मटार घातली आहे थंड झालेली, त्यातच कोथिंबीर घातली. यात आता धणेपूड, जिरेपूड आणि थोडीशी मिरपूड हे घालणार आहे. आणि हे आपल्याला थोडंसं जाडसरच वाटायचं आहे. चालू बंद चालू बंद मिक्सर करून आपल्याला हे वाटायचं आहे, नाहीतर एकदम बारीक होईल. बारीक होता कामा नये, आपल्याला जाडसर ठेवायचं आहे हे सारण. बघा किती जाडसर झालं आहे, छान मोकळं मोकळं. यातच आता कुटलेली सोप घालून घेऊया. सोप थोडी जाडसर कुटली ना की दातामध्ये जेव्हा सोपेचा दाणा येतो तेव्हा छान वाटतं खायला, त्याची चव छान लागते. हे आता पूर्ण मिश्रण एकत्र करून घेऊया. मी याला थोडं मोठ्या भांड्यात काढून घेते, कारण यात मिक्स नाही करता येत आहे. मिक्स करून आता आपण कणिक पण आपली 15 ते 20 मिनिट झाले आहे, थोडी मऊ झाली असेल. मिश्रणाचे थोडेसे गोळे करून घेऊया. मला 5-6 कचोरी आता तळायच्या आहे. 3 माझ्यासाठी आणि 3 कल्पकसाठी. तो आता शाळेतून येणारच आहे, तो सुद्धा आल्याबरोबर कचोरी खाईल. आता मी याचा उंडा घेतला आणि त्याची वाटी करून घेत आहे. जसं आपण पुरणपोळीसाठी करतो ना, अगदी त्याचप्रमाणे वाटी करून घेत आहे आणि त्यात एक एक गोळा भरला. पुरणासारखंच अगदी याचं तोंड आपल्याला बंद करायचं आहे आणि ते अगदी छान पॅक करावं लागेल, कारण तेलात सुटू नये. अगदी असं छान गोळा करायचा. तोंड असं मिटत आलं की त्याचा शेवटचं जे टोक आहे ना ते काढून घ्यायचं चिमटीने, म्हणजे काय होईल की ते तेलात सुटणार नाही. चिमटीने मी आता ती तोडून घेत आहे शेवटची कणिक. आणि आता ते छान असं हातानेच आपल्याला दाबून, लाटायची गरज नाही, हाताने दाबून दाबूनच अशी थोडी जाडसर ती आपल्याला कचोरी एवढ्या आकाराची ती करायची आहे. हाताने दाबूनच ते होत आहे छान.
अशी आपली कचोरी तयार झाली आहे. आता 3-4 कचोऱ्या करून झाल्या की मी त्या झाकून ठेवणार आहे आणि नंतर तळणार आहे. आता अजून एक मी करून दाखवते. तशीच आपले पुरणपोळीला करतो तशीच अगदी वाटी करायची, गोल गोल खोल वाटी करायची की त्यात ते मटारचं जे सारण केलं आहे ते बसायला पाहिजे. आणि छान तोंड बंद करून या दिवसात मटार खूप असतात, त्यामुळे आपण ताज्या मटारचे पदार्थ करू शकतो. फ्रीझरमध्ये ठेवलेले जे मटार असतात ना, त्याची चव आणि ह्याच्या चवेत बराच फरक पडतो. नंतर तर ते खावेच लागतात, पण आता ताजे मटार असताना तर ताजेच खायला पाहिजे. ह्याचं जे शेवटचं टोक आहे ते मी काढून घेत आहे. ते तोंड बंद करून ते टोक काढलं की ते तेलामध्ये सुटत नाही. आणि छान हातानेच लाटून हातानेच तापून जाडसर कचोरी तयार होते. आणि आता आपण तळायला घेऊया. कढईत तेल ठेवते. तेल ठेवलं आहे, तेल तापलं आहे. एक कणकेचा गोळा मी त्यात टाकून बघितला तर तेल बरोबर गरम झालं आहे. आणि आता ह्या झाकून ठेवलेल्या कचोरी तळायला घेते. कचोरी तेलात सोडली की बरा, कारण हे जाड असतं ना आणि कणकीची आहे, तर त्यामुळे ती आपोआप होत आली की आपोआपच ती वर येते तेलाच्या. तोपर्यंत तिला हलवायची पण गरज राहत नाही.
हा, मला वास आला.
आणि मंद आचेवर खूप वेळपर्यंत.
काय?
मला वास आला.
कशाचा?
माहिती नाही कशाचा.
हो का? सुगंध आला. हां, ओळख बरं.
कचोरी आपली छान तळल्या जात आहे. तिचा लालसर कलर बदलत आहे थोडा. कणकेची गव्हाच्या पिठाची असल्यामुळे थोडासा कलर लालसर दिसतो, पण चवीला मात्र छानच लागते.
आमच्याकडे गव्हाच्या पिठाला कणिक म्हणतात, त्यामुळे बोलताना कणिकच तोंडात येतो, हाच शब्द तोंडात येतो. कचोरी मध्यम आचेवर तळली की छान खुसखुशीत होते. वेळ लागतो कारण त्याचं पाती जाड असते, त्यामुळे थोडा वेळ लागतो, पण छान खुसखुशीत होते. आता आपली कचोरी तळून झाली आहे, छान फुगली आहे कचोरी. अशा आता मी 5-6 कचोऱ्या तळून घेते. कल्पक तर आज लवकर फ्रेश होणार आहे, कारण त्याला कळलं की काहीतरी बनत आहे. रोज तो इतक्या लवकर फ्रेश होत नाही, पण आज नक्की होणार. बाकी सारण मी पंकज आणि अनघासाठी ठेवून देणार, झाकून ठेवणार आहे. रात्री मग त्यांच्यासाठी तळून देईल. कचोरी बघा छान फुगली आहे. आणि आता
वाव, कचोरी ये. माई, माठ आहे का?
माठ? काय माठ?
अरे ते तू अमरावतीला दिलं होतं ना.
अमरावतीला दिलं होतं ते कोणतं?
आता पांढरं पांढरं आपण कचोरी आणली होती.
अच्छा अच्छा, मठ्ठा.
हो.
अच्छा, हा अमरावतीला मठ्ठा मिळतो, बरोबर आहे.
आहे का?
अरे नाही, तो नाही आहे, मठ्ठा नाही आपल्याकडे.
मग काय आहे?
आता चटणी आहे, हिरवी चटणी देते.
माई, याच्या आत काय आहे?
काय? त्याच्या आत आहे मटार. घे लवकर, संपून जाईल बरं, मी संपवून टाकेल. मी संपवून टाकेल.
ये.
गरम आहे म्हणून तो पुस्तक वाचत बसला थोडा वेळ.
कशी झाली बाळा?
छान.
छान, एकदम छान. तिखट?
अरे तिखट नाहीत नाही.
अच्छा, नाही आहे तिखट, बरोबर झाली. अच्छा हो. अजून देऊ?
हो.
देऊ का?
थंड दे.
बरं ठीक आहे.